म्हणा राम राम.
काही
जाईल भव भव जाईल भव भव. सुख होईल दुःखाचे, सुख होईल दुःखाचे, सुख होईल दुःखाचे, कळो येईल कळो येईल
अत्यंत सुलभ. असं बारकाईने तुमचं आमच्याकडे लक्ष असलं की जरा आम्हालाही बरं वाटतं नाही का? सारखंच ना काही करू.
एकदाच काय
हा, हो ना. विठाला विठाला
विठाला
विठाला विठ्ठल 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 संतांचा उपदेश तुमच्या आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. वेदाने उपदेश दिलेला आहे, भगवान उपदेश देतात आणि संत ही उपदेश देत असतात. भगवंताने दिलेला आणि वेदाने दिलेला उपदेश जीवाला झेपण्यासारखा आहे का, हा महत्वाचा प्रश्न आहे. वेदाने उपदेश दिला होता, उपनिषदाने आपल्याला सांगितलं होतं आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी ही साधना करा. सत्येन लभ्यस्तपसा हेशात्मा सम्यक ज्ञानेन ब्रह्मचर्येन नित्यम. ही साधना आत्मस्वरूपाच्या प्राप्तीसाठी उपनिषदाने सांगितली. त्यातलं पहिलं वर्म सांगितलं सत्येन लभ्य हा, म्हणजे खरं बोलल्यानंतर भगवंताची प्राप्ती होते, मोक्षापर्यंत जाता येतं, आत्मस्वरूपापर्यंत आपल्याला जाता येतं. म्हणून वेदाच्या आज्ञेमध्ये पहिली आज्ञा सत्यमेव जयते, सत्यम वद ही जी आज्ञा आहे त्याच्यावरून भारताचं हे घोषवाक्य आहे, सत्यमेव जयते. सत्यम वद धर्मम चर स्वाध्यायन मा प्रमद मातृदेव भव पितृदेव भव आचार्य देव भव अतिथी देव भव, अशी आज्ञा आहे. सत्य भाषण सत्य वचन. ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, चार युग हजार वेळा गेल्यानंतर एक कल्प होत असतो, असे बहुत कल्प. विठाला विठाला खरं बोलण्याचं हे सत्य भाषणाचं हे व्रत आपल्याला करायचं. मग भगवान भेटतो, सुखाची प्राप्ती होते. आयुष्यभर आपल्याला खरं बोलायचं जमण्यासारखं आहे, प्रामाणिकपणे सांगायचं जमण्यासारखं आहे आयुष्यभर. लोक म्हणतील महाराज जरा त्याची काय करा थोडी मर्यादा कमी करावा. बरं एक वर्षभर नाही, महिनाभर खरं बोलायचं. मला असं वाटतं बा एक दिवस सुद्धा जरा अवघडच जाईल असं मला वाटतं, मला वाटतं. मग सत्यवचनाचं व्रत फलदायी होणार आहे, प्रश्न नाही, पण तुम्हा मला ते झेपण्यासारखं नाही. विठाला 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 विठाला. दुसरं तपाचं साधन सांगितलं, सत्येन लभ्य लभ्य हा तपसा. पुन्हा तपश्चर्या केल्यानंतर भगवान राक्षसाला भेटतात तर माणसाला भेटणार नाहीत का?